नमस्कार मित्रांनो, भाजपाला आता जेडीयूची गरज नाही, बनवू शकतात स्वतःचा मुख्यमंत्री. नेमकी गणित समजून घेऊया आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. चला तर मग, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात आपली राजनीती चॅनल. बिहार विधानसभा निवडणुकीचा निकाल आज चौदा नोव्हेंबर रोजी जाहीर झाला असून त्यात राष्ट्रीय लोकशाही आघाडी एनडीएने प्रचंड बहुमत मिळवले आहे. एनडीएने दोनशेहून अधिक जागांवर विजय मिळवला असून मुख्यमंत्री नितीश कुमार यांचा जनता दल याला चौऱ्याऐंशी जागा मिळाल्या आहेत. मात्र या निकालात एक महत्त्वाचा मुद्दा चर्चेत आला आहे, तो म्हणजे एवढ्या जागा मिळून देखील नितीश कुमार यांची बार्गेनिंग पॉवर ही कमी झाली आहे. त्याचं मुख्य कारण म्हणजे भारतीय जनता पक्षाला तब्बल नव्वद जागांवर विजय मिळाला असून ते जेडीयू शिवाय देखील इतर मित्र पक्षांच्या मदतीने स्वतंत्रपणे सरकार स्थापन करू शकतात. याचं सगळं समीकरणाबाबत आपण सविस्तरपणे जाणून घेऊयात. बिहारमध्ये भाजप नितीश कुमार यांच्या मदतीशिवाय देखील आता त्यांचं सरकार स्थापन करू शकतात. याबाबत विश्लेषकांच्या मत आहेत की हे शक्य होईल, पण ते धोकादायक आणि अस्थिर असू शकतात. बिहार विधानसभेत एकूण दोनशे त्रेचाळीस जागा आहेत आणि बहुमतासाठी एकशे बावीस जागांची आवश्यकता आहे. सध्या भाजप नव्वद जागांवर विजय आहे, तर जेडीयू चौऱ्याऐंशी जागांवर विजयी झाला आहे. याशिवाय लोक जनशक्ती पार्टी यांना एकवीस जागा आहेत, तर हिंदुस्थानी आवाम मोर्चा यांना चार जागा आहेत, राष्ट्रीय लोक मोर्चा यांना चार जागा आणि एनडीए मधील इतर छोटे मोठ्या पक्षांना मिळून सुमारे सात ते नऊ जागा आहेत. एनडीएचे एकंदर आकडे दोनशेच्या पुढे पोहोचले आहेत, जे दोन हजार बावीसच्या तुलनेत मोठी वाढ दर्शवतात. त्यावेळी एनडीएला एकशे पंचवीस जागा मिळाल्या होत्या, पण आता तब्बल पंच्याहत्तरहून अधिक जागा वाढल्या आहेत. दुसरीकडे विरोधात असलेले आर जे डी, काँग्रेस यांना केवळ चौतीस जागांपर्यंत मर्यादित ठेवण्यात भाजपाला यश मिळालं आहे. मग जेडीयू शिवाय भाजपाचं सरकार कसं स्थापन होऊ शकतं, याकडे आपण थोडं लक्ष देऊया. जर भाजपाने जेडीयूला बाजूला ठेवलं तर त्यांची जागा संख्या कशी असेल याकडे आपण थोडं लक्ष देऊया. मग भाजप नव्वद जागा, त्यानंतर एल पी जी एकोणावीस जागा, त्यानंतर एच एम एस पाच जागा, आर एल एम एस चार जागा आणि इतर छोटे मोठे पक्ष धरून सात ते नऊ जागापर्यंत जातात. एकंदरीत सुमारे एकशे अठरा ते एकशे एकतीस जागा या भाजप आणि घटक पक्षाकडे मिळून आहेत, तर आकडे बहुमतांच्या अगदी जवळ आहेत. त्यामुळे काही अपक्ष आमदार किंवा छोट्या पक्षांच्या पाठिंबाने भाजप एकशे बावीसचा आकडा सहज गाठू शकतो. उदाहरण, जर दोन ते तीन अपक्षांनी पाठिंबा दिला तर सरकार स्थापन करणे शक्य आहे. मात्र हे बहुतेक अत्यंत काठावर असेल आणि त्याचा अस्थिरतेचा धोका आहे, कारण छोटा पक्ष किंवा अपक्ष कधीही पाठिंबा काढू शकतात. दोन हजार वीस मध्ये जेडीयूला केवळ त्रेचाळीस जागा मिळाल्या होत्या, तरीही नितीश कुमार मुख्यमंत्री झाले होते. आता जेडीयूच्या चौऱ्याऐंशी जागा असूनही भाजपची संख्या जास्त असल्याने पक्षांतर्गत मुख्यमंत्री पदावरून वेगवेगळ्या चर्चा सुरू आहेत. भाजपचे नेते म्हणतात की एनडीएचे नेते एकत्रितपणे निर्णय घेतील, पण काही विश्लेषकांच्या मते भाजपाला प्रथमच बिहारमध्ये स्वतःचा मुख्यमंत्री मिळवण्याची संधी आहे. नितीश कुमार यांना पाचव्यांदा मुख्यमंत्री होण्याची संधी आहे का? यावर भाजपचे केंद्रीय मंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी सांगितले की एनडीएचे नेते निवडणुकीनंतर निर्णय घेतील, पण नितीश कुमारच मुख्यमंत्री असतील. मात्र पक्षांतर्गत सूत्राच्या मते भाजप बिहारमध्ये प्रथमच स्वतःचा मुख्यमंत्री नेमण्याची संधी आहे का? त्यामुळे त्याबाबत भाजप आणि स्थानिक पातळीवर याबाबत बरीच चर्चा सुरू आहे. कारण हिंदी पट्ट्यात बिहार हे एकमेव राज्य आहे जिथे भाजपला अद्याप मुख्यमंत्रीपद मिळालेलं नाही. नितीश कुमारच्या आरोग्याच्या समस्या आणि वयामुळे हा मुद्दा अधिक जटिल होत आहे. जेडीयूच्या एका सोशल मीडिया पोस्टमध्ये नितीश कुमारच मुख्यमंत्री राहतील असं म्हटलं होतं, पण ते लगेच डिलीट करण्यात आलं, ज्यामुळे पुन्हा एकदा चर्चांना उधाण आलं आहे. मग राजकीय परिणाम काय होईल याकडे आपण थोडं लक्ष देऊया. हा निकाल पंतप्रधान नरेंद्र मोदीसाठी मोठा विजय आहे. त्यांनी पक्ष कार्यकर्त्यांना संबोधित करताना म्हटलं की बिहारच्या जनतेने विकास आणि महिलांसाठीच्या योजना निवडल्या, तसेच एम वाय फॉर्म्युला, महिला आणि युवाचे यश साजरे केले. दुसरीकडे आर जे डीचे तेजस्वी यादव यांना मोठा धक्का बसला. त्यांच्या आमदारांची संख्या ही पंच्याहत्तर वरून चौतीस पर्यंत घसरली आहे. विश्लेषकांच्या मते जेडीयू शिवाय सरकार स्थापन करण्याचा निर्णय घेतल्यास त्यांचा काही दूरगामी परिणाम देखील होऊ शकतात, कारण केंद्रातील सरकारमध्ये जेडीयूच्या खासदारांचा पाठिंबा या गोष्टी देखील भाजपाला लक्षात घ्याव्या लागतील. तरीही सध्याच्या आकडेवारीनुसार भाजपकडे काही पर्याय उपलब्ध आहेत, पण ते जोखमीचे आहेत. तर तुम्हाला काय वाटतं बिहारबद्दल हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.